राहुरी तालुक्यातील आढाव वकील दाम्पत्याच्या खून प्रकरणातील आरोपींना पोलिसांनी जेरबंद केले असून आरोपींनी देखील या गुन्ह्याची कबुली दिली आहे मात्र असे असताना देखील पत्रकार निखिल वागळे यांनी कोणतीही शहानिशा न करता चुकीच्या माहितीच्या आधारे वकील दाम्पत्याच्या खून प्रकरणी व्हिडिओ प्रसारित करत आमदार संग्राम जगताप यांचे या प्रकरणात नाव घेत त्यांची बदनामी केली आहे त्यामुळे पत्रकार निखिल वागळे यांचा निषेध करत पोलीस अधीक्षकांकडे निवेदनातून तक्रार केली असून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे लवकरच पत्रकार निखिल बागळे यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार आहे असे नगरसेवक प्रकाश भागाडगरे यांनी सांगितले आहे यावेळी माणिक विधाते रेश्मा आठरे अजिंक्य बोरकर सुरेश बनसोडे वैभव ढाकणे अंजली आव्हाड गजेंद्र भांडवलकर मयूर बांगरे मंगेश खताळ संतोष ढाकणे मळू गाडळकर सिद्धांत आढाव समीर भिंगारदेवे अमित खामकर ऋषी ताठे योगिता कुडिया सुनीता गुगळे प्रणव कदम अयाज सय्यद तौसीफ खान आदींची उपस्थिती होते राहुरी शहरातील आढाव वकील दाम्पत्यांच्या खून प्रकरणाचा तपास लागला असताना देखील आमदार संग्राम जगताप यांचे नाव घेऊन त्यांना या प्रकरणी बदनाम करण्याचे षडयंत्र शहरातील काही मंडळींकडून सुरू आहे आमदार जगताप यांनी विकास कामाच्या माध्यमातून आणि नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होऊन लोकप्रियता मिळवली आहे याचीच राजकीय लोकांना कावी झाली असून त्यांना बदनाम करण्याचे षडयंत्र पत्रकार निखिल वागळे यांच्या माध्यमातून रचले असल्याचे कृत्य निंदनीय आहे या व्हिडिओ क्लिपच्या पाठीमागे जे कोणी सूत्रधार असेल त्यांच्यावर कारवाई करावी नगरची जनता सुज्ञ असून त्यांना काय खरे आणि काय खोटे हे माहित आहे असे मत प्राध्यापक माणिकराव विधाते यांनी व्यक्त केले अहमदनगर न्यायालयामध्ये काम करणाऱ्या वृद्ध दाम्पत्याचा राहुरी या भागामध्ये निर्गुण अशी हत्या करण्यात आलेली आहे सर सदर हत्येचा तपासही जवळजवळ पोलीस यंत्रणेकडून लागलेला आहे परंतु अहमदनगर शहरामध्ये मान्य संग्रहाय राऊका जगताप यांच्या कामामुळं राजकीय लोकांना खरं तर कावीळ झालेली आहे आणि या काविळीतूनच या दाम्पत्याच्या खुनामागं आमदारसाहेबाचा हात आहे अशा प्रकारची क्लिप या महा राज्यामध्ये प्रसिद्ध असणाऱ्या एका पत्रकाराने खरं तर आपल्या यूट्यूबवर टाकलेले आहे खरंतर ज्या यंत्रणेने पोलीस यंत्रणेने ज्याचा तपास लावलेला आहे ज्याच्यामध्ये आरोपीसुद्धा पकडलेले आहेत आरोपीसुद्धा ती हत्या का केलेली आहे हेही मान्य केलेलं आहे परंतु त्यानंतर काही दिवसानंतर मात्र या शहरातील काही मंडळीने मात्र त्यामध्ये आमदार साहेबा जात आहे अशा प्रकारची कल्पना केलेली आहे आणि हे जे कृत्य केलेलं आहे खरंतर ते फार निंदनीय आहे निश्चितच पोलीस यंत्रणा असेल राज्य सरकार असेल याचाच निश्चित लागेल परंतु ज्या ज्या लोकांनी अशा प्रकारचं कृत्य केलेलं आहे त्यांच्या विरोधामध्ये आब्रू नुकसाचं आबरू नुकसानीचा दावा दाखल करण्याचं कामसुद्धा आज या नगर शहरामध्ये आम्ही करणार आहोत आणि नगरकर जनता ही जानते आहे नगर शहरामध्ये आमदार साहेब काय काम करत आहेत लोकोणत्या कोणकोणत्या कुन अडचणी अटणी मिटवण्याचं काम करत आहे लोकांना कोणकोणत्या कुन प्रकारची सेवा देण्याचं काम करत आहे हे खरं तर सर्व जम सामान्य जनतेला आहेत अशा प्रकारच्या वावड्या उठून अशा प्रकारच्या बातम्या देऊन आमदार साहेबाच्या कामावर कार्यावर कसल्या प्रकारचा परिणाम होणार नाही अशा प्रकारच्या आम्हाला या खात्री आहे ॲडव्होकेट आढाव दाम्पत्य यांचं राहुरी या ठिकाणी निर्गुण अशी हत्या करण्यात आली परंतु ही हत्या झाल्यानंतर सुद्धा त्याच्यामध्ये आपली राजकीय काही पोळी भासता येईल का अशा पद्धतीचा प्रयत्न काहीजण या ठिकाणी या नगर शहरातील राजकीय मंडळी आणि आमदार संग्राम भैयांचे विरोधक करत आहेत खरंच त्या गुन्ह्याचा तपास लागला त्यामधील आरोपी अटक करण्यात आलेले आहेत त्याच्यामधील आरोपी निष्पन्न झालेले आहेत परंतु या तपासामध्ये कुठेही आमदार संग्राम भैया जगताप यांचा एक अक्षरही त्याच्यामध्ये सहभाग नाही कुठल्याही कागदपत्रामध्ये त्यांच्या नावाचा उल्लेख नाही असं असताना देखील या नगरमधून संग्राम भैया जगताप यांची जी मंडळी आहे विरोधक मंडळी यांनी चुकीची माहिती निखिल वागळे या पत्रकारांना पाठवली आणि त्यांनी चुकीच्या पद्धतीने आपल्या यूट्यूब चॅनलवरून त्याचं संभाषण केलं खरं तर इतक्या मोठ्या पत्रकाराने या गोष्टीची शहानिशा करायला हवी होती याच्यामध्ये खरं तर त्यांच्या ज्या विश्वासार्हवर खऱ्या अर्थाने प्रश्न चिन्ह प्रश्न चिन्ह निर्माण झालेलं आहे निखिल वागळेंच्या की इतका मोठा असणारा पत्रकार बिगर माहितीच्या अधिकार बिगर माहितीच्या आधारे एक लोकप्रतिनिधी आमदार यांच्यावर आरोप करताना त्याची आपण माहिती घेतली पाहिजे तपासात कुठेही नाव नाही आणि ही जी काही क्लिप व्हायरल होते खरं तर या क्लिपचासुद्धा या ठिकाणी शोध घेतला पाहिजे की ही क क्लिप बनवलेली आहे डुप्लिकेट आहे का म ह्या याचासुद्धा तपास पोलिस यंत्रणेने करावा आम्ही या ठिकाणी मान्य पोलिस अधीक्षक साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्या माध्यमातून याच्या पाठीमागे जे कोणी आमदार संग्राम भैया जगताप यांचे जे विघ्न संतोषी लोक असतील तर यांची चौकशी करावी आणि त्यांच्यावर कडक अशी कारवाई या ठिकाणी कायदेशीर करण्यात यावी एसपी कार्यालयामध्ये काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते एक निवेदन देण्यासाठी आलो होतो निवेदनाचा अर्थात मुद्दा असा होता की एक यूट्यूब चॅनलवरती या शहराचे लाडकी आमदार संग्राम भैया जगताप यांच्या विरोधात एक लिंक शेअर केले जात होती त्याच्यामध्ये असा उल्लेख केलेला होता निखिल वागळे यांनी की अहमदनगर जिल्ह्यामध्ये रावरी तालुक्यामध्ये जुई वकील दंपत्यांची हत्या झालेली आहे त्या हत्यामध्ये आमदार कार्यकर्ते आणि आमदार साहेबांचे टोळी कार्यरत वास्तविक पाहता या घटनेचा संपूर्ण तपास पूर्ण झालेला आहे ज्या आरोपी आहेत त्या आरोपींना अटक झालेली आहे अशी परिस्थिती असताना देखील निखिल वागडे हे कुणाच्या हातून सुपारी घेऊन आमदार साहेबांची बदनामी करण्याचा प्रयत्न करत आता आहे याचा देखील या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे आणि या स घटनेचा घटनेचासुद्धा या ठिकाणी तपास करण्याची गरज आहे दुसरी गोष्ट या घटनेचा तपास पूर्ण झालेला असताना देखील या घटनेला दिशाभूल करण्याचं काम हे अशा पद्धतीची एक क्लिप व्हायरल करून हे बागळे करत होते वास्तविक पाहायला गेलं तर बागळे यांचं अस्तित्व पूर्णपणे संपलेलं आहे वकील संघटनेच्या पाठीमागे आमदार संग्राम भैया हे पहिल्या दिवसापासून उभे होते वकील ग्रामपंचायतीची जी हत्या झाली होती ती हत्या निश्चित निंदनीय होतील सगळ्यांना वेदनादायी होती परंतु या घटनेचं समर्थन ज्या ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस या घटनेचं समर्थन जर कोणी जर कोणी करत असेल तर त्याला देखील साथ देण्याचं काम आमदार संग्राम मयर जगताप यांनी केलेलं आहे पहिली गोष्ट हे जे वागळे आहेत हे जे बोलता बोलत आहेत यांचा बोलवता धने कोण आहे आणि ह्यांना आमदार साहेबांच्या विरोधात कोणी बोलण्यासाठी भाग पाडलेला आहे का किंवा ही जी यंत्रणा आजपर्यंत कार्यरत आहे ही जे पोलीस डिपार्टमेंटने आतापर्यंत जो तपास केलेला आहे या तपासाला दिशाभूल करण्याचं काम हे वागळे करत आहे काँग्रेसचे सर्व पदाधिकारी एस पी ऑफिसमध्ये निवेदन देण्याकरता आलो होतो गेले कालपासून एक निखिल वागळे नामक व्यक्ती एक पोर्टल चालवतो त्यांनी कुठल्याही शहरातली किंवा शहरातली गुन्ह्याची तपासणी न करता अधिकृत माहिती न घेता शहराचे आमदार संग्रम भैया जगताप यांची यांच्याबाबत एक गैर स्टेटमेंट चुकीचं स्टेटमेंट त्यांच्या पोर्टल माध्यमातून व्हायरल करण्यात आलं परंतु त्या सदर व्यक्तीनी संबंधित अधिकारी असतील सी आय डीकडं तपासवर्ग आहे सदर गुन्ह्याचा त्याच्याकडं माहिती कुठल्या प्रकारची माहिती न घेता त्यांनी अशा प्रकारचं एक स्टेटमेंट त्यांच्या बाईटमधून देण्यात आलेलं आहे त्याचा निषेध करण्याकरता व त्याचा तपास करून सर्व दोषींवर कारवाई करण्याकरता आज आम्ही एस पी साहेबांची सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून भेट घेतली व कायदेशीर मार्ग जो काही असेल परंतु हा जो काय आरोप केलेला आहे हा आरोप फक्त आणि फक्त इथल्या कोणी बोलते धनीचे लोक आहेत त्यांच्या सांगण्यावरून आज त्यांच्याकडून करण्यात आलेला आहे असा आमचा थेट आरोप आहे त्यांनीसुद्धा सर्व गोष्टीची तपासणी करून आरोप करायला पाहिजे नव्हते परंतु आज जे काही लोक विघ्न संतोषी जे लोकं असतात ज्याने शहराचं वातावरण दूषित कसं होईल हा हेतू घेऊन दिवस जे फिरत असतात तर त्या लोकांकडून अशा प्रकारचा व्हिडिओ बनवून व्हायरल करण्याचा एक किविलवाना प्रयत्न नगर शहरामध्ये चालू आहे रावरे तालुक्यामध्ये झालेल्या वकील दाम्पत्याच्या खुनाचा नक्कीच ज्येष्ठ पत्रकार निखिल जिवाग यांनी आपल्या आप पत्रकारितेतून आपल्या स्टेटमेंटमधून आप एक त्या गुन्ह्याचं गांभीर्य हे वळवण्याचं काम केलेलं आहे अहमदनगर शहरामध्ये आमदार संग्राम जगताप यांची वाढती लोकप्रियता आणि त्यांच्या कामाचा आवाका बघता कोणत्याच बाजूने आपण त्यांच्यापर्यंत पोचू शकत नाही ह्या गोष्टीचा त्यांना पुरेपूर माहिती असल्या कारणाने काही अहमदनगर शहरातील चांड्या चौकटींनी निखिल वाघळ यांना चुकीची माहिती देऊन आपल्या लोकप्रियतेच्या माध्यमातून लोकांमध्ये आमदार संग्राम भैया जगताप यांच्याबद्दल एक गैरसमज निर्माण करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे एन टी न्यूज मराठी अहमदनगर